नमस्कार मैत्रिणींनो, बघा आज आपण बनविणार आहे चिमकुऱ्याच्या पानाच्या वड्या. त्याच्यासाठी पानं धुवून घेतले तर हे बघा असे मिट्टूच्या पप्पाने आणले होते पानं, ते म्हणजे वड्याच करा आता तुम्ही, पोळ्या वड्या. त्याच्यासाठी बघा घेतले इथं 4 चमचे बेसन पीठ मोठ्या चमच्यानी आणि लाल तिखट घेतले आणि ह्याच्यात लसण आणि लसणाचे 7-8 पाकळ्या आणि जिरे कुटून घेतलेत ते टाकले. आपण आणखी थोडं हे टाकू, हळद टाकू. हळद टाकली, हे मीठ टाकलं अर्धा चमचा. तवा ठेवलाय भाजायला, कालून घेऊ थोडं थोडं पाणी करून. असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं सगळं पीठ आणि लावून घ्यायचं वड्यांना. तर सगळ्यांना तर माहितीच असते की हे बघा असं मोबाईल पकडता येत नाही मला जास्त करून. हे बघा असं घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचे पीठ चांगलं कालून घ्यायचं. दाखवते तुम्हाला. बघा हे आपलं असं झालेलं पीठ, हे कालवून झाले पीठ. हे बघा हे असं लावून घ्यायचं, हे फोल्ड वड्या करायच्या. 4-5 4-5 झाल्या की ठेवायचं तळायला. कढईत थोडं तेल टाकून बी तळू शकतात तुम्ही. असं पूर्ण असं लावून घ्यायचं, व्यवस्थित असं लावून घ्यायचं. एकसारखं लावून घ्यायचं असं, म्हणजे चांगल्या लागतात वड्या, चरचर करीत नाहीत काही नाहीत. पावसाचं खायला चांगल्या लागतात. तेव्हा आता माहितीच आहेत माझे रेसिपी म्हणजे एकदम सोपी असते. हे बघा आता हे आपण लावून घेऊन तर तेल टाकून भाजायला ठेवून देऊ. दाखवते तुम्हाला भाजल्याच्या नंतर वडा आपल्या. बघा मैत्रिणींनो, वड्या आपल्या भाजून तयार झाल्यात अशा. बघा छानपैकी भाजल्यात. थोडं जास्त तेल टाकून भाजून घेतल्या तर तुम्ही तळून घेतल्या तरी पण चांगल्या होत्या. बघा अशा भाजल्या तर मी खूप सोप्या पद्धतीने स्वयंपाक करीत असते. मला काही जास्त मसाल्याचे ते पदार्थ नाही आवडत. आमच्या तशीच लागते. जास्त मसाल्याचं आम्ही खातच नाही, म्हणून मी तुम्हाला साध्या साध्या सोप्या रेसिपी टाकीत असते. बघा किती छान भाजल्यात वड्या. या सगळेजण वड्या खायला. आता थोडं पीठ राहिलंय, त्याच्यामध्ये थोडं कांदा घालून थालीपीठ ते बनवून घेते. या सगळेजण चिमकुराच्या पानाच्या वड्या खायला. दाखवते तुम्हाला खिचडीसोबत काय काय केले ते. बघा मैत्रिणींनो, आपल्या असे छानपैकी वड्या तळून मस्त झालेल्या आहेत. आणि ह्या आम्ही ह्याला थालीपीठ म्हणतो, तुम्ही काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कुणी कुणी ह्याला बेसन पोळी पण म्हणतं, आम्ही थालीपीठ म्हणतो. हे थालीपीठ केले असे कांदा घालून, कांदा, कोथिंबीर, लसण, जिरे ते कुटून टाकून हे केलेत. इकडं आहेत आपल्या पोळ्या, इकडं आहे रशाची भाजी आणि इकडं बनवली आमच्या दीदीने खिचडी. तुम्हाला दाखवते खिचडी बनवली. हां, हे बघा खिचडी. असं आहे आमचा आजच्या जेवणाचा बेत संध्याकाळच्या. बघा या सगळेजण जेवण करायला यूट्यूब फॅमिली. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर करीत जा, सबस्क्राईब करीत जा, कमेंटमध्ये सांगत जा तुम्हाला काही वाटलं तर. या सगळेजण जेवण करायला. धन्यवाद सगळ्यांचं.